न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील कॅफेंवर अचानक धाड टाकून अश्लील चाळे करणाऱ्या युवक युवतींना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी विविध कॅफेंवर कारवाई केली आहे. श्रीरामपूर शहर police स्टेशनला नव्याने रुजू झालेले police निरीक्षक नितीन देशमुख यांना शहरात तरुण जोडप्यांना एकांत मिळावा आणि अश्लील कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध कॅफेंवर धाड टाकून पोलिसांनी तपासणी केली. यात काही कॅफेंमध्ये विविध विभाग बनविण्यात आले असल्याचे आढळून आले. यामध्ये काही तरुण जोडपे, महाविद्यालयीन विद्यार्थी पोलिसांना आढळून आले. यावेळी पोलिसांनी विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या पालकांना याबाबत माहिती देऊन त्या विद्यार्थ्यांना समज देऊन सोडून देण्यात आले.
अरे काय करताय? व्हॅलेंटाईन डे घरी माहिती आहे का? व्हॅलेंटाईन डे आले
याच्याकडे रजिस्टर नाही, काहीच नाही, लायसन नाही.
काय रे, हे पडदे कशासाठी रे? कॅमेरे आहेत तिकडे लावले?
आता खोलले.
खोलला तर लगेच चालू केला काय?
हा तर सांगतोय अजून करतो तर
घे त्याला.
चल चल, हे कोण होते ते?
कॅफे चालकांवर मुंबई police कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती police निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे. तसेच गैरकृत्य करणाऱ्या हॉटेल कॅफेंची वेळोवेळी तपासणी करण्यात येऊन कारवाई करण्यात येणार असल्याचे police निरीक्षक नितीन देशमुख यांनी म्हटलं आहे.
shrirampur शहरात बरेच कॅफे व हॉटेल चालक हे तरुण जोडप्यांना एकांत मिळावा याकरिता त्यांना आणि एकांत मिळून असलेले कृत्य करतावे याकरिता जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या दृष्टीने आज आम्ही आमच्या स्टाफसह शहरातील कॅफे चेक केले. त्या कॅफेपैकी तीन कॅफेमध्ये तेथे वेगवेगळे पडदे लावून असे खाजगी कंपार्टमेंट बनवलेले दिसून आले. तसेच काही ठिकाणी तरुण जोडपे पण तिथं बसलेले दिसून आढळून आले. शाळे शालेय विद्यार्थी पण होते, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी वगैरे होते. तर सदर विद्यार्थ्यांना आणि कॅफे चालकांना आम्ही ताब्यात घेतलं होतं. विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलवून त्यांना त्याबाबतची माहिती देण्यात आली आणि विद्यार्थ्यांना समज देऊन सोडून देण्यात आलेली आहे. कॅफे चालकांवर मुंबई police कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. यापुढेही अशा गैरकृत्यांना किंवा अन्य काही गैरकृत्य करणाऱ्या हॉटेल आणि कॅफे किंवा इतर आस्थापना यांची वेळोवेळी तपासणी होऊन त्यावर कारवाई करण्यात येईल, याची नागरिकांनी नोंद घ्यावी आणि अशी काही माहिती कोणाकडे असेल तर त्याबाबत तात्काळ police ठाण्याला माहिती द्यावी.
ही कारवाई police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Samadhan Solunke, Deepak Mede, police Naik रघुवीर Karkhele, Lala Patel, police constable Rahul Norde, Amol Padole, Sachin Baisne, Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Ajit Athare, महिला कॉन्स्टेबल अर्चना बर्डे, लावरे मॅडम आदींनी केली आहे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.